महाराष्ट्रातला एवढासा बीड जिल्हा आणि बीड जिल्ह्यातलं एवढंसं परळी गाव आता जागतिक नकाशावर चमकू लागलं आहे. मस्साजोग गावच्या सरपंचाच्या खून प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड म्हणजे आका, त्याला पाठीशी घालणारा मंत्री म्हणजे धनंजय मुंडे, धनंजय मुंडेला आशीर्वाद असणारे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्यांचे सरकारमधील मित्र पक्षाचे आमदार सुरेश धस, असा सगळा हा संशयाचा बर्म्यूडा ट्रँगल. विचार करता करता डोकं सुन्न होऊन गेलं आहे. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड जोडीवर खोलवर आरोप करणारे त्यांचे एकेकाळचे साथीदार आमदार सुरेश धस सुमारे 1.5-2 महिने चांगलेच पेटले होते. दररोज नवा आरोप, दररोज धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड आरोपीच्या पिंजऱ्यात, दररोज त्यांचे एखादे नवीन लफडे चव्हाट्यावर, असा हा दिनक्रम चालू होता. नमस्कार, मी संजय पटनी, आपण पाहतात Mahaenews to the point. अधूनमधून धनंजय मुंडे आणि कराड यांचे विरोधक म्हणजे अंजली दमानिया, शरद पवार गटाचे काही नेते हे पुराव्यासहित धनंजय मुंडे यांना अडचणीत आणत होते. पण सत्ताधारी पक्षाचे आमदार असून त्यांच्याच मंत्र्याविरुद्ध सतत बोलणाऱ्या सुरेश धस यांची विश्वासार्हता त्यावेळी टोकाला गेली. त्यांचा प्रत्येक पुरावा, प्रत्येक शब्द खरा वाटू लागला. बुडत्याचा पाय रोज खोलातच जाऊ लागला. आंदोलने, उपोषणे, रोजच्या पत्रकार परिषदांमुळे संपूर्ण वातावरणच ढवळून निघाले. आणि अशातच एके रात्री बातमी आली ती म्हणजे सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांच्या गुप्त भेटीची. कारण काहीही असो, पण इथपर्यंत सगळं सुरळीत होतं. मात्र ज्या भारतीय जनता पक्षाचे धस हे आमदार आहेत त्यांच्या बोलण्यात आणि त्यांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या बोलण्यात ज्यावेळी विसंवाद आला त्यावेळी प्रत्येकाच्या मनात शंकेची पाल चुकचुकली आणि मिटवामिटवी सुरू असल्याची शंका प्रत्येकाच्या मनात आली. या संपूर्ण प्रकरणात हिरो बनलेले सुरेश धस क्षणार्धात झिरो झाले. धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांची भेट झाल्याचे सगळ्यांनी मान्य केले, पण त्यामागील कारणे आणि चर्चेची वेळ किती याबाबत धस आणि बावनकुळे यांच्या बोलण्यात प्रचंड तफावत आढळली. त्यात नेमकं खरं कोण बोलतं आणि खोटं बोलण्याचं कुभांड कोण रचतंय याचे तर्क वितर्क लावले गेले आणि प्रकरण जास्तच चिघळले. त्यामुळे असे म्हणायला हरकत नाही की मुंडे विरुद्ध धस हा वाद अजूनही संपायचे काही नाव घेत नाही. या वादात एक नवा ट्विस्ट आला आहे, त्यामुळे या प्रकरणातील रंगत जरा वाढली आहे. सरपंच संतोष देशमुखची हत्या झाली होती, तर त्याच सुमारास परभणी जिल्ह्यात सोमेश्वर सूर्यवंशीचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला होता. हा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीत झाला. परिणामी हा मृत्यू नसून हत्या आहे असा आरोप केला जात आहे.
परिणामी जबाबदार पोलिसांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा अशी मागणीही पुढे येत आहे. सरपंच खून प्रकरण लावून धरणारे सुरेश धस यांनी त्या पोलीस अधिकाऱ्यांना माफ करावे अशी भूमिका घेतल्यामुळे काही दिवसांपूर्वी ते वादाच्या भोवऱ्यात सापडले होतेच. त्यातच आता या नवीन गाठीभेटीची भर पडली आहे. मंत्री धनंजय मुंडे यांना लागोपाठ दोनदा भेटल्याचे वृत्त बाहेर आल्यामुळे धस अधिकच वादग्रस्त ठरले आहेत. अर्थात धस ज्या भाजपाचे आमदार आहेत त्यांचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे त्यांच्या मदतीला धावून आले आहेत. मात्र तरीही वादाचे मळभ दूर व्हायला तयार नाही. सुरेश धस यांचे विरोधक जितेंद्र आव्हाड, संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख, अंजली दमानिया हे सर्वच त्यांच्यावर तुटून पडलेले दिसत आहेत. तोंड लपवण्याची परिस्थिती सुरेश धस यांच्यावर आणि पर्यायाने आता धनंजय मुंडे यांच्यावर आली आहे. एकूणच हे प्रकरण आता नेमके काय वळण घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सरपंचाचा खून आणि वाल्मिक कराड यांच्यावरील आरोप म्हणजे बीड जिल्ह्यात सुरू असलेला मराठा विरोधी ओबीसी असा संघर्ष होता की काय या मुद्द्यापर्यंत प्रकरण ताणले गेले. त्यात धस यांनी उडी घेतली आणि सुरुवातीलाच मोठा संशय उपस्थित झाला. मनोज जरांगे यांचे मराठा समाजातील वर्चस्व कमी करावे यासाठीच भाजपाने सुरेश धस यांना पेरले आणि त्यांनी संतोष देशमुख प्रकरण लावून धरले असा आरोप शिवसेना प्रवक्ते संजय राऊत यांनी केला आहे. धस आणि जरांगे हे दोघेही मराठा, मुंडे कराड हे ओबीसी. राजकारणात पेटलेला हा मुद्दा जातीपातीपर्यंत एव्हाना पोचला होता. धनंजय मुंडे यांचे साधे डोळ्याचे ऑपरेशन झाले होते, त्यांना लगेच भेटायला जाण्याची काहीच गरज नव्हती असा दावा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केला आहे. आता या प्रकरणात सुरेश धस आणि धनंजय मुंडे नेमकी काय भूमिका घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. उलटसुलट चर्चांमुळे तोंडावर आपटलेल्या सुरेश धस यांची अवस्था मात्र कोंडीत पकडल्या गेल्यासारखी झाली आहे. त्यातच हे प्रकरण आता SIT कडे सोपवले गेले असल्यामुळे वस्तुस्थिती बाहेर येणार आहे. त्यामुळे धस यांच्या पुढे धावपळ करण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. या पार्श्वभूमीवर आता सुरेश धस यांनी पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन या प्रकरणाबाबत निवेदन दिले आहे. यानंतर पत्रकारांशी संवाद साधत त्यांनी पुन्हा एकदा धनंजय मुंडे भेटीवर भाष्य केले. आमच्यात फक्त अर्धा तास चर्चा झाली, 4.5 तास या शब्दाचा समावेश करण्यात आला असे ते म्हणतात. सुरेश धस यांनी माझ्या विरोधात बदनामीसाठी षडयंत्र रचले आहे. धनंजय मुंडे यांची फक्त प्रकृती संदर्भात भेट घेतली होती. रात्री 9:30 वाजता एकदाच रुग्णालयात जाऊन भेट घेतली, परंतु आमच्या वरिष्ठ नेत्यांच्या तोंडून 4.5 तास हा शब्द निघाला आणि मोठा संभ्रम निर्माण झालाय. या संदर्भात तुम्ही त्यांना प्रश्न विचारा असं म्हणत सुरेश धस यांनी वेळ मारून नेली.
किती वेळ भेट घेतली, का घेतली आणि धस मुंडे यांच्यात चर्चा काय झाली, यामुळे खून प्रकरणाचे विषयांतर होत तर नाही ना, याचा विचार करायला हवा. चर्चेच्या फेऱ्यांचा आणि संशयाच्या भोवऱ्याचा हा बर्म्युडा ट्रँगल कसा सुटणार, खून प्रकरणाचा तिढा कसा उलगडणार आणि संबंधित आरोपीला कठोर शिक्षा कधी होणार, एवढ्यातच सर्वसामान्याला रस आहे. गाठीभेटी, आरोप प्रत्यारोप, गरळ ओकणे, चिखलफेक, जातीपातीचे राजकारण हे या प्रकरणात सहभागी झालेल्या, त्यात रस घेणाऱ्या सर्वांना लखलाभ. पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन टू the पॉइंटमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.